बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री आणि दगदग गर्ल माधुरी दीक्षित आगामी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा सिनेसृष्टीसह राजकीय वर्तुळात रंगली होती. इतकंच नव्हे तर सध्या महाराष्ट्रात आणि केंद्रात सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाकडून माधुरी दीक्षित निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होती. पण ही चर्चा आता चर्चाच राहिली आहे, कारण स्वतः माधुरी दीक्षितनेच या चर्चेबाबत स्पष्टीकरण दिलंय. नेमकं काय म्हणाली माधुरी दीक्षित, जाणून घेऊयात. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त मतांनी विजय मिळवून देणाऱ्या उमेदवाराचा शोध घेत आहेत. अशातच गेल्या काही दिवसांपासून भाजपकडून बॉलिवूडची दगदग गर्ल माधुरी दीक्षित ही भाजपकडून पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात होतं. तशी चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू होती, पण या चर्चेला स्वतः माधुरीने पूर्णविराम दिलाय. निवडणूक लढवणं ही माझी बकेटलिस्ट नसून इतरांची आहे. प्रत्येक निवडणुकीदरम्यान मला कुठून तरी उभं केलं जातं, पण राजकारण ही माझी आवड नाही. 2024च्या बकेट लिस्टमध्ये पंचक हा सिनेमा आहे. हा सिनेमा यशस्वी झाला तर आणखी सिनेमे करण्याचा उत्साह येईल. हेल्थ केअर संबंधित काम करायचं आहे, असं एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत माधुरी म्हणाली. माधुरीच्या या वक्तव्यानंतर तिचे पती डॉक्टर श्रीराम नेने यांनी या चर्चेवर भाष्य केलं. रोल मॉडेल समाजाला दिशा दाखवतात. समाजात चांगल्या सुधारणा झाल्या तर भारत पहिल्या क्रमांकावर येईल. आपल्या देशातील लोक खूप हुशार आहेत. राजकारण सोडून प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होता येतं. राजकारण हा आमचा पिंड नाही. दररोज नवीन गोष्ट शिकण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लोकांना मदत करायला आम्हा दोघांनाही आवडतं, असं वक्तव्य या चर्चेवर श्रीराम नेने यांनी केलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.